नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे देवगडचा आरमारी या चॅनलवरती. मी रुपेश केरकर. तर आता आपण जाणार आहोत ते आणि निघालो आहोत, जाणार म्हणजे निघालो आहोत मानसीच्या इथे गावातली देवीचं मंदिरात. तर चला, थोडा वेळ झाला आहे, 11, 11:15 झाले आहेत सकाळचे. आणि रात्री तर पावसाने धुमशान घातलेली, पूर्ण कुठेतरी वीज पण पडली, एवढा गडगडांचा आवाज आला, बापरे. आणि त्यात कोणतरी किंचाळल्यासारखा आवाज आला. तर जाऊया. आणि हा व्हाळ बघा, पूर्ण खौर आल्यासारखा झालाय. काल पाऊस पडला भरपूर, तर वरतून डोंगरातून पाणी भरपूर आलेलं. आणि इथे तर पूर्ण हे बघा, पूर्ण भरलेलं आहे हा. आणि इथे आभाळ बघू शकता, कसा पाऊस मळबट केलेला आहे पूर्णपैकी. तर बऱ्यापैकी पाऊस येईल म्हणून आपण छत्री घेतलेली आहे ऑलरेडी. आणि छान दृश्य, म्हणजे पावसात आता कोकण म्हणजे पूर्ण नटलेलं आहे हिरवेगार झाडीने. आणि हे मानसीच्या घराच्या खाली जी आहे ही शेत जमीन, बघा किती छान वाटतंय. मानसीने आज साडी घातलेली आहे बघा. वटपौर्णिमानंतर आज घातली साडी, पुन्हा देवळात जायचंय म्हणून. ते पहा, पाऊस लागायला चालू झाले आणि शेतीच्या कामांना जोरदार सुरुवात झालेली आहे इकडे. ते पहा, आपण चाललेलो आहोत ते सातेरी देवीच्या मंदिरात. मानसीच्या घरापासून जे आहे इथून 10 ते 15 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि इथे व्हाळ बघा केवढा मोठा प्रवाह दिला, जसं त्या वॉटरफॉलचंच त्याला रूप लागलेलं आहे. ते पहा किती छान व्हाळ आहे, वाहतोय, जसं काय तिकडे वॉटरफॉलच आहे.
मंदिरात जाताना रस्त्याच्या कडेला छानपैकी अशी ही फुलं आहेत. या फ्लॉवर्सचं नाव काय तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण मस्त दृश्य आहे, छान लावलेले आहेत. ही पहा माझगावतील ही जिल्हा परिषद शाळा. अशी ही बैठकी शाळा बघून जुने दिवस आठवले. छान आहे त्या जुन्या आठवणी, ओल्ड is gold. तर मित्रांनो हे बघा, गावी किती सुंदर आणि शांत वातावरण आहे. जर आपल्याला रिचार्ज व्हायचं असेल तर असं गावात 3-4 वेळा तरी यावं लागतं आणि हेच वातावरण अनुभवायला आपल्याला किती दगदग करावी लागते मुंबईत. मुंबईत आपण जातो ते फक्त पैसा कमवण्यासाठी, पण खरं सुख गावात आहे. फायनली आपण सातेरी देवीच्या इथे मंदिरात पोचलेलो आहे. पण आपण सुरुवातीला वरती जाणार आहे, महादेव मंदिराचं पहिलं दर्शन घेणार आहे आणि नंतर इकडे खाली सातेरी देवीचं दर्शन घेणार आपण. तर हा आजूबाजूचा परिसर खोतवाडा माझगाव इथे हे मंदिर स्थित आहे. आणि हे मंदिर क्षेत्रातला परिसर बघा किती छान, नारळाची झाडं आहेत इथे आणि बाजूला जे आहे ते हा मोठा व्हाळ जो आहे, पूर्ण नदीचं पाणी जे आहे पूर्ण लाल लाल झालेलं आहे बघा या व्हाळातून. खूप छान वातावरण झालेलं आहे पावसामुळे. तिकडे बघा ढग कसे आलेले आहेत. तर ह्या रस्त्याच्या कडेला बघा या डोंगराचा खालचा भाग कसा खचलेला आहे. तर हे कधीही पडू शकतं पावसामुळे, पण ही एक भीती आहे इथे. म्हणजे इथे रहदारी तर नाही आहे, पण हे पावसामुळे मातीची झीज होऊन पूर्ण गुहे टाईप झालेलं आहे. तर भरपूर चालावं लागतं आहे. आणि मित्रांनो आपण सावंतवाडीला गेलेलो होते मार्केटमध्ये, तर तो ब्लॉग अजून टाकलेला नाही आहे. पण इथे वायफाय नसल्याकारणाने तर रात्रीचाच ब्लॉग टाकावा लागतो, म्हणजे पूर्ण डाटा यूज होतो. आणि पहिला तो आपण ब्लॉग टाकू, तो थोडा अर्धवटच आहे, कारण त्या लाकडांच्या खेळणीच्या मार्केटमध्ये आपल्याला जायचं आहे. तर ते बहुतेक मी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी जाऊन येईन आणि तो ब्लॉग पूर्ण करेन.
तर जाऊया, जवळपास आलेलो आहोत महादेव मंदिराचे, कारण ते वरती आहे. आणि हे बघा, ते कसे बघतात. ते बोलतात कोण हा माणूस आला इथे आम्हाला डिस्टर्ब करायला. जातो बाबा, तुम्हाला डिस्टर्ब नाही करत मी. तर हा बघा, मंदिराच्या खाली एक हा छानसं तळं आहे, पण हे तळं म्हणता नाही येणार, तलाव आहे बांधलेला. तर आता पाणी भरपूर भरलेलं आहे आणि तिकडे भरपूर पाऊस आहे. तर छान वातावरण आहे. हे बघा, हा पूर्ण तलाव भरलेला आहे इथे. आणि मानसी पहिल्यांदाच या पावसाचा आनंद घेत आहे, पावसातल्या वातावरणाचा. आणि हे आपलं श्रीदेव स्वयंभू महादेव मंदिरचं प्रवेशद्वार. तर जाऊया आपण आतमध्ये. शेतीच्या नांगरणीसाठी ही मशीन शेतामध्ये घेऊन जात आहेत. तर मी बोललो की पाऊस कालपासून भरपूर पडायला लागला आणि शेतीच्या कामांना वेग आलेला आहे. ही पहा मशीन. तसंच इथे मुलांना खेळायला इथे गार्डन पण आहे. पाहू शकता, कधी आलात सावंतवाडीमध्ये तर फिरण्यासारखं भरपूर आहे. मोती तलाव आहे, आंबोली घाट आहे, परत हे स्वयंभू महादेव मंदिर आहे. गावातल्या गावात फिरण्यासारखं आणि भरपूर काय आहे. जवळपास सागरेश्वर मंदिर आहे वेंगुर्ला साईडला. म्हणजे इथून तुम्ही भरपूर फिरू शकता आणि शेवटी मालवण वगैरे जाऊन तुम्ही मालवणला एन्जॉय करू शकता, वॉटर स्पोर्ट्स वगैरे. तर आम्ही मंदिरात दर्शन घेतो आणि नंतर भेटतो. हा मस्त दीपस्तंभ आहे मंदिराच्या बाहेर आणि ही मस्तपैकी तुळशीचं झाड आणि मानसी आतमध्ये गेली आहे. तर जाऊया आपण पण. हे बघा, मस्त सुंदर अशी सजावट केलेली आहे छतवरती या मंदिराच्या. आणि आम्हाला थोडा उशीरच झाला, कारण 10:30पर्यंत भटजी असतो. तर आता आम्हाला ह्या असंच जे आहे ओटी आम्हाला द्यावी लागणार आहे. दर्शन घेतो. तर बघा, मंदिराच्या गाभाऱ्यातून आपण इथून फोटो सेशन किंवा हे करत आहोत व्हिडिओग्राफी. तर त्याच्या बाजूलाच हा जो डोंगर आहे, पूर्ण जंगल आहे आणि ते प्राणी पण आहेत. तर बिबट्या वगैरे इथे दिसतात आणि हत्ती वगैरे तर कधीतरी येतात. ते काकांच्या घराच्या इथे डोंगरातून, तर तिथून जवळ आहे आंबोली घाट.
तर असं काहीसं परिसर आहे वरती. आणि मित्रांनो, हे झाड बघ ना किती विचित्र दिसतंय, कसं आकार आहे त्याचा, जसं काही हा घोडा आहे आणि कोणतरी बसलं आहे त्याच्यावरती असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. आणि सुंदर वातावरण आहे, मस्त मजा आली. मी गावी आलेलो आरामासाठी, पण इथे हे देवदर्शन, परत इकडचा कोकणातला पावसाचा अनुभव जो आहे तो घेत छान वाटतंय. मस्त. मित्रांनो, आता आपण आई सातेरी देवीचं दर्शन घेऊया. आपण मंदिराजवळ आलेलो आहोत आणि हा मंदिराकडील परिसर काही असा आहे. हे आई सातेरी देवीचं मंदिर. मित्रांनो, अशा प्रकारे आमचं महादेवाचं आणि आई सातेरी देवीचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आणि इथे बघा पाऊस पण भरलेला आहे आणि कधीही पाऊस येईल तर त्याच्या अगोदर आम्हाला निघायला पाहिजे. तर मानसी, कसं वाटलं आईचं दर्शन घेऊन?
खूप सुंदर वाटतं.
आणि पुन्हा पावसाळ्यात यावं असं वाटतं?
खूप छान वाटलं एकदम मस्त रिलॅक्स. हो, नक्की.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सगळं दर्शन झालेलं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच बघायला भेटतील. आणि आता आपण जातो आहोत ते घरी, तर भेटूया पुन्हा एकदा. बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.